आज आपण रक्षाबंधन व नारळी पौर्णिमा विशेष छान असा मोकळा तरीही अगदी मऊसूत असा नारळी भात बघणार आहोत आणि ही रक्षाबंधन स्पेशल थाळीची रेसिपी पण लवकरच येणार आहे. तर या सर्व रेसिपीज तुम्हाला बघायला तर नक्की आवडेलच, पण आज आपण नारळी भात कसा करायचा किंवा मी कशी बनवते हे आज तुमच्याशी शेअर करते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल Mejwanibysonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली मस्त अशी रेसिपी सुरू करूया. त्यासाठी इथे मी अर्धा कप बासमती राईस घेतला. हा स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेऊ. हे बघा, हा राईस मी 2-3 वेळा धुवून घेतल्यानंतर आता यामध्ये पाणी घालू आणि एक 15 मिनिटं याला बाजूला ठेवू. 15 मिनिटं झालेली आहे आणि इथे मी पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे. आता या पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ घालू. जास्त मीठ घालायचं नाहीये, थोडं अगदी मीठ घालू म्हणजे 1 चमचा. आणि यामध्ये हे धुतलेले तांदूळ घालून घेऊ. पाणी काढून घ्यायचं आणि फक्त तांदूळ यामध्ये घालायचे आणि हा राईस चांगला शिजतपर्यंत याला छान उकळू देऊ. आता हा जो नारळी भात आहे ना, याला फ्लेवर्स खूप छान यावे म्हणून मी इथेच एक चक्रफूल घालत आहे आणि याची मस्त अशी चव यावी म्हणून याला जेव्हा आपण फोडणी घालतो तेव्हा एक असा इन्ग्रेडियंट घालणार आहे ज्यामुळे या आपल्या नारळी भाताची चव अजूनच वाढते. तर हे बघा, 5-7 मिनिटं झालेले आहे आणि तांदूळ शिजला आहे की नाही ते बघून घेऊ. अगदी 100% किंवा 95% आपल्याला इथे राईस शिजवून घ्यायचा आहे. अजिबात याला कच्चा वगैरे ठेवायचं नाही. तर हे बघा, आपला हा राईस किती चांगला शिजलेला आहे. असा हातामध्ये आपण प्रेस केला नाही की चांगला व्यवस्थित हा प्रेस होतो. अजिबात दाणे वगैरे म्हणजे त्याच्यामध्ये कण राहणार नाही याची खात्री करून घ्यायची. तर राईस आपला शिजला, यातलं सगळं पाणी काढून घेऊ आणि याला एका जाळीवरती असं ठेवून देऊ. आता नारळी भात म्हटलं तर भरपूर नारळ आपल्याला लागणार आहे. तर जेवढा आपण राईस घेतला ना तेवढाच आपल्याला इथे नारळ पण लागणार आहे. तर मी ओला नारळ जो असतो ना तो फोडून घेतला, त्यानंतर त्याची जी पाठ असते किंवा ती जी काळी साल असते ती काढून घेतली आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर हे बघा, छान बारीक झालेला आहे. आता एका जाड बुडाच्या कढईमध्ये 4 टेबलस्पून तूप घालू. तूप थोडं गरम झालं की यामध्ये 4 ते 5 लवंगा घालायच्या आहे. लवंगामुळे या नारळी भाताला छान चव येते. आता हे जे आपण बारीक केलेलं खोबरं आहे किंवा नारळ आहे ते यामध्ये घालू आणि 1 मिनिट याला परतवून घेऊ. इथे हा नारळ मी 2 ते 3 मिनिटं या तुपामध्ये छान परतवून घेतला. आता यामध्ये साखर घालायची आहे. तर आपला तांदूळ आपण अर्धा कप घेतलेलं होतं तर तेवढंच आपल्याला इथे साखर घ्यायची आहे. म्हणजे अर्धा कप तांदूळ असेल तर अर्धा कप आपल्याला इथे नारळ घ्यायचा आहे, किसलेला नारळ, आणि अर्धा कपच इथे आपल्याला साखर घ्यायची आहे. तर हे जे प्रमाण आहे ना ते बिलकुल समप्रमाणात घ्यायचं, अंदाज अजिबात चुकत नाही आणि चव अतिशय चांगली होते. आणि हे सगळं जे प्रमाण आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देण्याचा प्रयत्न करते. आता हे साखर घालून आपल्याला ही साखर वितळतपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटं लागतात. 2-3 मिनिटांमध्ये साखर वितळते आणि आपला तेवढ्या वेळामध्ये हा जो नारळ आहे तो पण व्यवस्थित भाजला जातो. तर हे बघा, 3 ते 4 मिनिटं झालेली आहे आणि साखर पण चांगली मेल्ट झालेली आहे, वितळली आहे आणि या खोबऱ्याला पण खूप छान अशी चव आलेली आहे. आता यामध्ये आपण हा जो शिजवलेला राईस आहे तो घालू आणि मिक्स करू. आता यामध्ये 4 ते 5 ड्रॉप मी हा ऑरेंज रंग घालत आहे. ऑप्शनल आहे पण सुंदर दिसावं, रंग छान यावा कॅमेरावरती म्हणून मी रंग घालत आहे. नाही घातलं तुम्ही घरच्या घरी बनवत आहे, नाही घातलं तरीही चालेल. आता हे छान मिक्स करून घेऊ आणि यामध्ये मी आता 5 ते 6 या केशरच्या काड्या घातलेल्या आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जर फक्त तुम्ही घरच्या घरी करत असाल आणि असा ऑरेंज रंग वगैरे नको असेल तर मग काय करायचं, थोड्या दुधामध्ये म्हणजे फक्त 2 टेबलस्पून दूध घ्यायचं आणि त्यामध्ये छान मस्त 10 ते 12 या केशरच्या काड्या घालायच्या आणि गरम दूध घ्यायचं, थोडंसं कोमट दूध घ्यायचं म्हणजे रंग छान येतो आणि ते दूध यामध्ये घालायचं म्हणजे त्याचा फ्लेवर पण, केशरचा फ्लेवर पण छान येतो आणि थोडाफार रंग पण येतो. घरच्या घरी खायचं असेल तर तुम्ही असं करू शकता. रंग वगैरे घालायची, जसं मी इथे ऑरेंज कलर घातलेला आहे, घालायची गरज नाही. हे बघा, मी पण खूप घातलेला नाहीये रंग, फक्त थोडा घातला तर खूप डार्क रंग किंवा खूप डार्क ऑरेंज रंग आलेला नाहीये, तर या पद्धतीचा झालेला आहे. आता यामध्ये मी थोडी वेलची घातली, 2 वेलची बारीक करून घेतली ती घातली. हे छान मिक्स करू आणि याला झाकून एक 2 ते 3 मिनिटं वाफ काढू. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आणि मध्ये एखाद वेळेस तुम्ही त्याला हलवून पण घ्यायचं, म्हणजे मग खाली हा राईस चिटकणार नाही. तर हे बघा, नारळी भाताला छान अशी मी वाफ काढली आहे. मस्त असा हा नारळी भात तयार झालेला आहे. आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला ड्रायफ्रुट्स घालायचे आहे. तर मी हे ड्रायफ्रुट्स असेच न घालता थोड्या तुपामध्ये हे ड्रायफ्रुट्स घालायचे. आता मी सुरुवातीला 3 टेबलस्पून, 3 ते 4 टेबलस्पून तूप घेतलं. तर आता हे ड्रायफ्रुट्स तळण्यासाठी मी परत 2 ते 3 टेबलस्पून तूप घेतलं आणि या तुपामध्ये काजू आणि बदाम असे तुकडे करून घेतले, ते घातले आणि थोडेसे लाईट गोल्डन रंगावरती ते ड्रायफ्रुट्स झाले की ते तूप आणि ते ड्रायफ्रुट्स ह्यामध्ये घातलेलं आहे. तर हे बघा, हे छान मिक्स करून घेऊ आणि आपला हा मस्त असा दाणेदार तरीही अगदी मौसूद हा नारळी भात तयार आहे. आता हा नारळी भात जो आपण तयार केला तो मी या संपूर्ण थाळीसाठीच तयार केलेला आहे. पण म्हटलं नारळी भात आहे आणि रक्षाबंधन स्पेशल आहे तर त्याला वेगळा जस्टिस मिळाला पाहिजे, म्हणून त्याची रेसिपी मी वेगळी शेअर केलेली आहे. तुम्ही जेव्हा नारळी भात करता किंवा ही रक्षाबंधन स्पेशल थाळी कराल ना, तर तेव्हा तुम्ही यासोबतच हे करू शकता. या सगळ्या रेसिपीज लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. आजची ही नारळी पौर्णिमा विशेष नारळी भाताची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.